धुळे व्यापारी महासंघ गणेश उत्सव निमित्त महाआरती संपन्न. विविध पक्ष संघटना, पत्रकारांच्या उपस्थितीत आरती. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पारोडा रोडवरील धुळे व्यापारी महासंघ कार्यालय येथे दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजता धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने महाआरती कार्यक्रम पार पडला. सदरचे हे दुसरे वर्ष असून धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी गणेश उत्सव उत्साहात पार पडत असतो. त्यानिमित्ताने विविध पक्ष संघटना यांचा सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांना बोलवून या ठिकाणी त्यांच्या हस्ते आरती करण्यात येते. त्याचबरोबर त्यांचा सन्मान सत्कार देखील पार पडत असतो. त्यानिमित्तानेच धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने सदर महाआरतीस या ठिकाणी राष्ट्रवादीचे श्याम सनेर, पत्रकार सुनील पाटील दीक्षित, त्याचबरोबर धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीनजी बंग व सर्व व्यापारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आरती करण्यात आली. तर या प्रसंगी धुळे व्यापारी महासंघाचा राजा गणेशाला या ठिकाणी धुळेकर नागरिक जनतेला सुखी समाधानी ठेव, उद्योग व्यवसायात चालना मिळावी असे देखील साकडे घालण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी धुळे व्यापारी महासंघाचे दत्त मंदिर परिसर व्यापारी संघटना, Dhule Agriculture Dealers Association, Dhule Computer Association, Dhule Electric Merchant Association, Dhule Grain Pulses and Jaggery Merchant Association, Dhule Hardware Paints Association, Dhule जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन, धुळे जिल्हा Metal Merchant and Manu Association, Dhule जिल्हा प्लायवूड डीलर्स असोसिएशन, धुळे जिल्हा टिंबर व सॉमिल व्यापारी association, Dhule Motor Parts Dealers Association, The Nirvasik Cloth Merchant Association, Dhule Sarafa Association, Dhule शहर फर्निचर व्यापारी असोसिएशन, धुळे शहर किराणा व भुसार व्यापारी असोसिएशन, ABCD association, गरुड मैदान कॉम्प्लेक्स व्यापारी association, Kumarnagar Shopkeepers Association, Mahanagar Marbles Association, Shri Shivaji General Market Association, Dhule Cloth Merchant Association, Dhule शहर होलसेल साखर व्यापारी असोसिएशन, व्यंकटेश व्यापारी संकुल LLP अशा सर्व विविध संघटनांचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी महाआरती करण्यात आली.
संघटना तशी बरीच जुनी आहे, परंतु 2 वर्षापूर्वी आपल्या धुळ्याला असलेल्या नितीराज इंजिनियर्स लिमिटेडने त्यांचं जे इथं कार्यालय आहे, शहरातील कार्यालय, ती वरचा मजला जो आहे हा रिकामा होता. त्यांना आम्ही विनंती केली की शहरातील वेगवेगळ्या संघटनांच्या कारभारासाठी, वेगवेगळ्या संघटनांच्या कामकाजासाठी आपली जी वरची जागा आहे ती जागा आम्हाला उपलब्ध करून द्यावी. त्वरित त्यांनी त्या गोष्टीसाठी होकार दिला आणि होकार दिल्यानंतर आम्ही या कार्यालयाला व्यवस्थित रंगरूप आणलं सगळ्यांच्या सहकार्याने आणि 23 डिसेंबर 2023 पासून या कार्यालयाची सुरुवात केली. मागच्या वर्षी गणेशोत्सव झाला, यावर्षी गणेशोत्सव झाला. गणेशोत्सव आयोजित करण्यामागचं कारण असं की बऱ्याच क्षेत्रातली मंडळी, जसं आता फादर आहेत, श्यामभाऊ आहेत, यांचं येणं व्यापाराशिवाय या ठिकाणी येणं होणार नाही. तर शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना या निमित्ताने बोलवावं, पत्रकारांना या निमित्ताने बोलवावं, जेणेकरून व्यापारी महासंघाच्या कार्याची माहिती द्यावी. आम्ही दररोज 3 संघटनांना ही जबाबदारी देतो. या ज्या आमच्या संलग्न संघटना आहेत त्या संलग्न संघटनांपैकी दररोज 3 संघटनांना आम्ही जबाबदारी देतो. आजचं आयोजन, अतिथीचं स्वागत हे त्या 3 संघटनांनी करायचं आहे, प्रसादाची व्यवस्था त्या 3 संघटनांनी करायची. यामुळे संघटनांची ही अटॅचमेंट याच्यामध्ये वाढते. त्याच्यामध्ये आजचं जे आहे ते धुळे शहर किराणा भुसार व्यापारी असोसिएशन, प्रवासी वाहतूक प्रवासी मालक आणि चालक संघटना आणि कुमारनगर शॉपकीपर्स असोसिएशन अशा 3 संघटनांनी आज जबाबदारी घेतलेली. आमच्या या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी स्वागत करतो आपलं आणि धन्यवाद देतो. मी विनंती करतो अरुण बापूंना की श्यामभाऊ सनेर यांचं त्यांनी स्वागत करावं.
10 वर्षापासून एक अशी सत्ता आहे त्यांच्या हातात आणि ते सगळे बाकी सहयोग आहेत त्यांचं फार चांगलं कार्य चालू आहे. धुळे भारतीय जनता पार्टीतर्फे काही काम लागेल, मी महासंघाचं काम पुढे नेण्याचा प्रयत्न करेन 100%. या आश्वासन.
नितीन भाऊंचं काम जे आहे ते तर सगळं धुळ्याला परिचित आहेच. ते मग ते औद्योगिक संघटनेचा अजून एक अध्यक्षपद, प्रवर्तक पद त्यांच्याकडे आहे. व्यापारी महासंघाचं पण ते चांगलं काम करतातच, त्याच्यात राजेश भाऊंचा पण चांगला सहभाग आहे. आणि म्हणजे खऱ्या अर्थाने तर नितीन भाऊ हे आमचे मार्गदर्शक आहेत. त्यांचा अभ्यासही खूप चांगला असतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा प्रत्येक विषयामध्ये ते खूप चांगल्या पद्धतीने मत मांडतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांच्याकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की जेवढा पण अधिकारी वर्ग आहे त्यांच्याशी कुठल्या पद्धतीने डील करायचं हे सगळ्यात चांगली गोष्ट त्यांच्याकडे आहे.
डील म्हणजे वेगळे शब्द.
डील म्हणजे
तुम्ही तसं डील करा की
औद्योगिक भाषेत डील सांगा की त्यांच्याकडून काम करून घ्यायची त्यांची पद्धत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना कशा तऱ्हेने कन्व्हिन्स करायचं ही त्यांची खूप चांगली पद्धत आहे. आम्ही त्यांच्याकडनं शिकतच राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा आपल्या धुळ्यातल्या राजनीतिक मंडळाशी पण खूप चांगला संपर्क आहे आणि संबंध आहे. त्याचाही फायदा आम्हाला उद्योग जगताला होतच असतो. भाऊंचं काम असंच पुढं होत राहावं, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करत राहावं, एवढी गणेश चरणी प्रार्थना.
तो ये संगठन जरूरी है. अगर संगठन नहीं रहेगा तो जो अधिकारी वर्ग है उन पे वचक नहीं रहेगा. और ये वचक रखने का काम नितिन भाऊ और जो बाकी के बाबू साहब वगैरह, ये जब मैं इनके साथ मीटिंग में जाता हूँ तो देखता हूँ कि इनके आगे अधिकारी बोलने में 4 बार विचार करता है. तो ये ताकत होती है संगठन की. हम इनके पीछे खड़े भी रहते हैं तो भी एक उनकी ताकत दिखती है और ये लोग झगड़ने के लिए आगे रहते हैं. तो ये परंपरा और चलती रहे, बढ़ती रहे, यही मैं सबको बोलूँगा. और जितने और अभी संगठन में कहीं ना कहीं जुड़ते रहो, व्यापारी एसोसिएशन है, जहाँ भी लगे, संगठन जरूरी है आज की तारीख में. संगठन रहेगा तो हम आगे बढ़ते रहेंगे और अकेले चलेंगे तो पीछे रहेंगे. मेरी शुभकामना महासंघ.
40 संघटना एकत्र बघितल्यानंतर थोडासा प्रश्नच पडला की एवढे सगळे एकत्र राहतात कसं काय, कारण या राज्यामध्ये आता सध्या आम्हाला दोनच असे क्षेत्र दिसत आहे की आमचं पत्रकारांचं पण आणि राजकारणाचं, की जिथे एकत्र राहणं फार कठीण झालेलं आहे. आणि अशा वेळेला ह्या 40 संघटना एकत्र राहत आहेत, त्यांचं खरं तर अभिनंदन मी या निमित्तानं त्यांना करतो की एकत्र राहून एवढे वर्ष सगळ्यांनी एकत्र येणं, एवढ्या 10 विचारांची 10 माणसं इथे एकत्र येणं आणि त्यातून ही संघटना इतकी मोठी होत जाणं ही खरं तर अत्यंत अभिमानाची बाब आहे. मात्र एक फक्त थोडं वाईट वाटतं आणि एक म्हणजे सजेस्ट करत असं वाटतं की आपल्या धुळे शहराला, जिल्ह्याला खरं तर इन्फ्रास्ट्रक्चरची फार मोठी गरज आहे की इथल्या तरुणांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे, इथलं चलन हे इथेच फिरतं कसं राहील याचा विचार आपण सगळ्यांनी अत्यंत मनापासून करणं गरजेचं आहे. त्यामुळे जर या दृष्टीने जर का आपल्या व्यापारी संघटना असतील आणि त्यासोबत आम्ही पत्रकारिता म्हणून काम करत असताना त्या संदर्भातल्या ज्या काही बातम्या असतील किंवा त्या संदर्भातला राज्य शासनाकडे पाठपुरावा करणं असेल, या सगळ्यामध्ये आमच्या सगळ्यांची मोलाची साथ आपल्याला सगळ्यांना राहीलच. मात्र त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे, ते आपण प्रयत्न करूया. या निमित्तानं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या संघटनेची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत जावं एवढीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जो आर्थिक वाहिनी ही या शहराची, जिल्ह्याची, ती व्यापारीच आहे. दुर्दैव असं आहे की 92 पासून आमचं कायम खटके उडतात, तुम्हाला कोणाला माहिती नसेल. माझ्या नितीनच्या दोन मीटिंगमध्ये पूर्वी प्रचंड खटके उडायचे, अजूनही दिसले की आमचे तिथेच होतं. तुम्ही डामा चालवता, कोणी काय चालवतं, पण प्रश्न तिथेच आहे.
अजूनही फारसे प्रश्न आपल्या MIDCचे सुटले मला असं वाटत नाहीये. 10% सुद्धा आपण प्रश्न सोडू शकलो नाहीये. माझ्या आणि हंसराज भाऊची त्यावेळेस किती वाद व्हायचे, ते सगळे असायचे त्यावेळेस. तुम्ही फक्त ते नितीनचे दिसतात, तीच फक्त तुम्हाला झोन दिसतो, आमचा दिसत नाही. ई दिसत नाही तुम्हाला, डी दिसत नाही, तिथून आमचे वाद व्हायचे. अजूनही तिथे गटारी नाही आहेत, रस्ते नाही आहेत. मी आमदारांना पण ऐका 2 महिन्यापूर्वी बोललो होतो, तुम्ही कशासाठी नवीन MIDC डोक्यात घालून राहिला म्हटलं. अहो या शहरामध्ये आता आपण ते छोटे छोटे उद्योजक आहेत, तिथले व्यावसायिक आहेत, खरं सांगा प्रामाणिकपणाने कोणाकडे 10, कोणाकडे 5, कोणाकडे 20, कोणाकडे 25, कोणाकडे 50, कोणाकडे 100 मजूर आजही तिथे नोकरीला आहेत. पण त्यातले जवळजवळ 80% मला वाटतं छोटे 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 तिथे 5-5, 10-10 ज्याचे 5,000, 7,000, 4,000 स्क्वेअर फूट मधले बांधकाम आहेत. किती बंद आहेत ते? तर त्याला चालना देण्यासाठी खरं तर राजकीय इच्छाशक्ती तिथे असली पाहिजे, ती अजिबात नाहीये. कुठलाही आमदार असू दे, मला नाही वाटत तो या जन्मामध्ये सोडवणार आहे प्रश्न, कारण त्याला हे नवीन करायचं. तो म्हणतो मी कशाला नितीन बांगनी केलेलं बघू, माझं नवीन मला दाखवायचं. ते आमदारांना पण तेच बोललो, त्यांना म्हटलं अहो पहिले हा प्रश्न गरजेचा आहे, तुम्ही त्या परिसरामध्ये गेलात का म्हटलं, तुम्ही तो रावेरचा MIDCचा प्रकल्प येईल तेव्हा येईल, पण इथल्या स्थानिक उद्योजकांचे व्यवसाय बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये काय म्हटलं, त्यांना आर्थिक अडचण नाहीये म्हटलं, तिथे तिथे रस्ते नाही आहेत, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहेत, मूलभूत सुविधा नाही आहेत म्हटलं.
मूलभूत सुविधा नाही आहेत, मूलभूत सुविधा, बेसिक मूलभूत सुविधा.
आज आपला डॅम कशामुळे खराब झाला? दररोज जनावर मरतात, पिण्याच्या पाण्यायोग्य नाही, यांनी नवीन योजना आणली, त्याच्यावर सुद्धा माझे वाद झाले. सुनील म्हणे आपल्याला आता नवीन आपल्या याच्यावरून नकार तलाव करणार हरण्या म्हटलं कशासाठी म्हटलं, हा आपला ब्रिटिश पूर्व नाही, शिवकालीन तलाव आहे म्हटलं.
आनंद
म्हणजे आमचं बारीक लक्ष असतं तिथे. पण प्रश्न असा आहे की ज्यांच्या हातून हे काम करायचं आहे त्यांना हे म्हणजे जुनं असेल ते पडू द्या, माझं काहीतरी माझ्या नावाने झालं पाहिजे. याच्यासाठी मला सगळं तुम्ही पण आता कठोर झालं पाहिजे. माझी भूमिका स्पष्ट असते तिथे की पहिले या शहरातल्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचे जे छोटे छोटे उद्योग आहेत तिथे आम्हाला पण यावं लागलं इकडे, आमच्याकडे 10-12 माणसं काम करत होते. मग अशा ज्या ठिकाणी आज जवळजवळ 150 ते 200 अशा छोट्या छोट्या फॅक्टऱ्या आहेत, तर आजही तिथे 3 ते 4 हजार नोकऱ्या सहज उपलब्ध होऊ शकतात. आपण 10 ते 15, 20, 25 हजार रुपये दर महिन्याला त्यांना वेतन देऊ शकतो. आपली कॅपॅसिटी तेवढं तिथं उत्पादन पण होऊ शकतो. पण इन्फ्रास्ट्रक्चर, अहो तर रात्री गाडी जाऊ शकत नाही तिथपर्यंत. कुठल्या राजकारणाचं त्याच्याकडे लक्षच नसतं. पण मी कायम सांगतो, लबाडांशी तुमची मैत्री असेल तर तुमचे प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला तुमचे प्रश्न सोडावा लागतील. हा आला तो आला तो नाहीये. आपण पूर्वीसारखं पुन्हा संघटितपणे येऊया. मागे अहिरे होते मराठा उद्योगमंत्री, अहिर होते का सचिन अहिर.
सचिन आहे.
त्यावेळेस तुम्ही बघितलं आपल्या रेसिडेन्सीला किती वाद झाला माझा, तिथं कशासाठी आले म्हटलं, तुम्ही काहीच माहिती घेतली नाही म्हटलं इथे. त्याच्यामुळे आपला या परिसरातला जो औद्योगिक भाग आहे आपणच पुन्हा संघटित होऊ.
त्या संघटित झाल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्यात सांगायचं अहो, काहीच प्रश्न सुटलेला नाही आहे.
संघाच्या कार्यक्रमाला आपण यावं. गणपती बाप्पा बसले आणि शेवटचा वटवंडे आज, उद्या परवा आपण निरोप देणार आहोत. आणि इथे आल्यानंतर धनंजय भाऊंनी जे सांगितलं की सध्या आघाड्यांचं राज्य आहे, अनेक वादविवाद होत आहे, एवढ्या संघटनांचं नेतृत्व करताय, वादविवाद जर नसतील तर त्याला संघटनाही म्हणत नाही आणि त्याला राज्यकर्तेही म्हणत नाही. पण त्यातून यशस्वीतेकडे जाणं याला निश्चित नेतृत्वाचा कस म्हणा, कसब म्हणा, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे नितीन भाऊ अत्यंत योग्य व्यक्ती आहे. तुमचा शब्द वापरणार नाही मी, कारण की त्या शब्दाला या शहरामध्ये वेगळा दर्जा आहे. काल जे रणजित भोसलेंनी सांगितलं की जर तो शब्द इथं बोललो, या शहरामध्ये आज व्यापारी बांधव आहे आणि योगायोगाने बोलायची संधी मिळते. कधी कधी वाटतं राजकीय माणसाने खरं बोलावं की नाही बोलावं, पण तसं माझं या शहराशी राजकीय जास्त आता सध्या संबंध नसतो, पण म्हणून मी खरं बोलेल, कारण मी बाहेरून हे शहर बघतोय आणि बाहेरून जो माणूस शहर बघतो. आणि जेव्हा काल रणजित भोसलेंनी एक उल्लेख केला, मी वाचलं रात्री लेख, की या शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर अवैध धंद्यांमध्ये वाढ झालेली आहे आणि ज्या शहरामध्ये अवैध धंदे वाढतात त्याचा सर्वात मोठा फटका जर कोणाला बसत असेल तर तो आमच्या व्यापारी बांधवांना बसेल. ही मुहूर्तमेढ झालेली, त्याचं पर्क्युलेशन जेव्हा होईल, जेव्हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल, तेव्हा निश्चित आपल्याला याची प्रत्येकाला झळ पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये शहराचं नेतृत्व असेल, जिल्ह्याचं नेतृत्व असेल, या मंडळींनी विशेष लक्ष घातलं पाहिजे की मतदानाचा टक्का हा वेगळा भाग, पण लॉ अँड ऑर्डर आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या राज्यामध्ये ही त्यांनी सुरक्षित ठेवणं ही त्यांची निश्चित जबाबदारी आहे.